SANGLI Lok Sabha मतदारसंघासाठी 30 उमेदवारांनी 39 अर्ज दाखल केले. 30 पैकी 10 उमेदवारांविरोधात सरकारी कामात अडथळा आणणे, आदेशाचा भंग करणे, धनादेश न वटणे, आंदोलन अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या उमेदवारांनी प्रतिज्ञापत्रामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. प्रमुख लढत होणाऱ्या खासदार संजय पाटील, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, विशाल पाटील यांच्यावरही गुन्हे दाखल आहेत. प्रतिज्ञापत्रात दिलेली माहिती निवडणूक आयोगाच्या ॲपवरून पाहता येते. असे आहेत उमेदवारांवरील गुन्हे. लोकसभेसाठी तिसऱ्यांदा अर्ज दाखल केलेले खासदार संजय पाटील यांच्यावर 2005 मधील एक गुन्हा दाखल आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्यावर लोकसेवकास मारहाणीबद्दल दखलपात्र तसेच एक अदखलपात्र गुन्हा दाखल आहे. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांच्याविरोधात साखर कारखान्याशी संबंधित धनादेश न वटल्याने 6 गुन्हे, ग्रॅज्युएटी फसवणूक आणि भादवी 188चे प्रत्येकी एक असे 9 गुन्हे दाखल आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे यांच्या विरोधात आंदोलनाशी संबंधित 7 गुन्हे दाखल आहेत. तसेच महेश कुमार कांबळे, दिगंबर जाधव, माजी आमदार प्रकाश शेंडगे, डॉक्टर महेश कुमार कांबळे, सायकलपटू दत्तात्रय पाटील, जालिंदर ठोमके, आनंदा नलगे यांच्या विरोधातही वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.